कोणाचे आहेत लेबर कोणाचे आहेत असतील ना, आहेत तुम्ही तुम्ही जाऊन कंपनीशी बोल ए अरे मा-
कोणाचे आहेत? तुमचे असतील हा आहेत मग का काम कोणी दिलंय काम दिलंय कोणी? ए, ए, मारामारीची वार्ता
मारामारी नाही करायची.
साहेब मारामारीच्या वार्ते साहेब मारामारीच्या वार्ते
मारामारी हो मारामारी मारामारी नाही
तुम्ही
नको
मारामारी नाही करायची मारामारी
मारामारीची कशी करताय कोणाला
काम
असं नाही विषय
मारताय हा?
कोणाशी रे
मारामारी करायची
मारामारीची वार्ता कोणाची करताय
मारामारीच्या वार्ते नको
मारामारीची
मारामारीचा विषय नाही
काय समजतोस का रे
वार्ता नाही करायची
काम बंद करायचं नाही एवढा मोठा
स्वतःला तू इकडे
हा
मारामारी मारा हो
बाजूला
थांब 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 थांब
हो साहेब मारामारी हो
बाजूला हो
थांब थांब ए थांब थांब थांब
काय नाही मारामारी नाही करायची मारामारी नाही करायची
बाजूला हो. मग डायरेक्ट कसं रे लेबरला तुम्ही धमकी देता
लेबर
ले- साहेब लेबरला ना आम्ही काम कर- महाडिक साहेबांना सांगितलं
तुम्ही का दिली धमकी समजतो काय रे कोणाला बोलवतो रे
महाडिक साहेबांनी सांगितलं महाडिक साहेबांना बोललेलं आहे
महाडिक साहेबांना सांगितलं आम्ही.
तसं नाही कंपनीचं काम होतं तुम्ही कंपनीची
महाडिक साहेबांना बोललेलं आहे
कंपनीच्या साहेबांना सांगितलं आम्ही कंपनी साहेबांना सांगितलं.
मी परत चालू करा बोललो ना मी चालू केलेलं परत का बंद केलं?
आपण महाडिक साहेबांचा विषय झाला होता
तुम्ही परत येऊन का बंद केलं?
तुम्हाला काय वाटलं रे तुमचा मंत्री आहे म्हणून काय वाटेल ते नाटकं कराल काय
आम्ही नाटकं करत नाहीये
बोलो चल बोलो किती बोलवतेस ते बोलो
कुठे आहेस तू? कुठे हा ठीक.
शिस्तीत कंपनीशी बोलायचं
आम्ही कंपनीशीच चर्चा केली
अहो साहेब ते कंपनी
माझ्या
अहो पण काम
आम्ही
लेबरशी येऊन
काम मुळात
तुमच्या ले-
थांबवायचं नाही
नाही तुम्ही चर्चा करा काम फक्त बंद करू नका
ए ए भाऊ तुमचं काम आम्ही बंद केलं आम्ही काय सांगितलं आम्ही कंपनीशी
तुम्हीच केला
अहो तसा नाही विषय एकदा साहेब तुमची चर्चा झाली मी यांना फोन केला साहेब मी माझं काम बनणार बंद करणार ना अंगावर पडतात लेबर एवढं बोललो तुमच्याशी
चर्चा चालू आहे हॅलो हम्म, बोलतो तुला का
पण साहेब आम्ही तुम्हाला काय सांगितलं तुम्ही तुम्ही काय बोलत आम्हाला शब्द दिला होतात ना
मी माझं काम बंद कर मी परत चालू केलं काम.
काय
की बाबा तुमच्याशी चर्चा करू मग आम्ही दो- काय असेल ते बघूया म्हणून
कधी
दोन तीन वेळा आम्ही साहेब तुम्हाला भेटून गेलो आज सकाळी आलो तेव्हा तुम्ही तेच सांगितलं आम्हाला
काय
तुमची चर्चा
काय रे तुझी एक मिनिट
तुम्ही कोणाला
चालू झाली
तुझी मशिनरी काय आहे रे काय काम तू तू तुझं काम काय सांग मला तुझं काम काय आहे तेवढं मला सांग तुझ्याकडे काय मशिनरी आहे काय कामाचा अनुभव आहे काय आहे?
माझी मशिनरी काय नाही साहेब बघा साहेब आम्ही इथं स्थानिक आहोत आम्ही काम कंपनीशी मागायला आलोय माझ्याकडे काहीच नाही मशिनरी लेबर आहेत ना आमच्याकडे मग?
तुम्ही दुसऱ्याला काम विकता आणि तुम्ही तुम्ही तिथं ते फक्त कमिशन खाता हे उद्योग तुम्ही करता
नाही नाही असं कुठलं काम आम्ही विकलंय कुठलं काम विकलं आम्ही
कुठचं काम साहेब आम्ही कुठचं काम विकलंय
हा
काम कुठलं विकलंय
विकणार आहेत त्यांना तुम्ही बोला ना जे- साहेब ज्यांनी ज्यांनी काम विकलंय ना.
अरे तुझ्याकडे काय मशिनरी आहे तू हे काय काय ड्रॉइंग आण रे ड्रॉइंग द्या आता त्याच्या वाचू दे ड्रॉइंग
जे ज्यांनी विकलंय त्यांना
बरं मग तुम्ही लिगली बोलतो
उगाच काहीतरी तुम्ही बोलताय
बोला आम्ही ना आम्हाला काही नाही.
सचिन काते माझा आणि तुमचा काय वैयक्तिक संबंध नाही मी तुम्हाला परत सांगतो उचलला परत उचलीन मी हाय ते पण सांगतो
तुम्ही माझ्यावर हात उचललाय ठीक आहे. ठीक आहे. ठीक आहे ठीक आहे
मी परत उचलीन माझा आणि तुमचा काय कोणाचा संबंध तुम्हाला जे
अहो पण साहेब तुमच्याशी संमत
तुम्ही
बोलायचंय
तुमच्या आम्ही कंपनी कंपनीच बोलवतोय
कंपनीचं काम बंद केलं आम्ही कंपनीचं काम के- बंद केलंय
महाडिक साहेब तुम्ही काम बंद केलात माझं
महाडिक साहेबांना विचारा महाडिक साहेबांना.
आम्ही कंपनीत सा-
सर
की ह्यांनी बंद केली
तुम्ही हे बघा तुम्हाला आम्ही सांगितलं काम थांबवा तुम्ही थांबवलं की नाही काम थांबवलं की नाही तुम्ही काम थांबवलं कोणी तुम्हाला सांगितलं ना आम्ही
सर कसं आहे मी काय बोललो तुम्हाला तुम्हाला का एक लक्षात घ्या नाही, एक लक्षात घ्या, एक लक्षात तुम्ही काम थांबवा सांगितलं मी याच्या आधी पण त्यानंतर मी म्हणालो मी काम स्टार्ट करा बंद करा मी सांगू शकत नाही नाही नाही, एक
मी फोन केला
तुमचा काय संबंध येऊन थांबवायचा
लक्षात नाही.
ठीक आहे.
डायरेक्ट.
काम आम्ही महाडिक साहेबांना सांगितलं थांबवायला आणि महाडिक साहेबांनी पण काम थांबवलंय आम्ही महाडिक साहेबांना आणलं इथे महाडिक साहेबांना सांगितलं काम.
नाही साहेब दुसऱ्या वेळी तुम्ही लेबरला काहीतरी बोललात तिथं हो पण लेबरला पण काहीतरी बोल.